नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या गंगापूर येथील जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबमध्ये वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. नाशिकच्या शिवाजी चौक येथील महात्मा फुले हास्य क्लबच्या सदस्यांची एक दिवसीय सहल नुकतीच गंगापूर येथील प्रकल्पामध्ये संपन्न झाली. महात्मा फुले हास्य क्लबच्या अध्यक्षा भारती चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली या सहलीमध्ये महिला सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. संपूर्ण दिवसभर वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे क्लबच्या सदस्यांसाठी मोफत बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांच्या निमित्ताने विजेत्या महिला सदस्यांना जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे बक्षीसही देण्यात आली. या उपक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण देशभर जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबने एक आपली वेगळी ओळख उभी केलेली आहे. भिशी, किटी पार्टी, वेगवेगळे सामाजिक मंडळे, महिला मंडळे यांसोबतच वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांसाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. बघूया महात्मा फुले हास्य क्लबच्या सदस्यांनी दिवसभर आयोजित केलेल्या या उपक्रमांसंदर्भातील थोडक्यात आढावा. धन्यवाद.
मारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे। पंखीड़ा ओ पंखीड़ा, पंखीड़ा। मारा गाँव का तू ताज भाई बेगा आओ रे, मारा गाँव का तू ताज भाई बेगा आओ रे, मारी महाकाली के लिए सुंदर बाजो लाओ रे, मारी महाकाली के लिए सुंदर बाजो लाओ रे। अच्छा लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे, अच्छा लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे, महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे, हमारी महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे। पंखीड़ा ओ पंखीड़ा, पंखीड़ा ओ पंखीड़ा।
गाडीवाले दादा, बर.
थांब मह्या निरोप जरा सांगा, त्या किनारी जाईन का निरोप मह्या देईन का, होळी ये सणाला नेन का? त्या किनारी जाईन का निरोप मह्या देईन का, होळी ये सणाला नेन का?
महेश शकुंतला बाय ग, मी त्या किनारी जाण ग, ना मावऱ्यावाली येन ग, पाठी तिला then ग, ना कालोखी रात मला होन ग, ना मावऱ्यावाली येन ग, पाठी तिला then ग, ना कालोखी रात मला होन ग.
ये महे चिठ्ठीवाले दादा, तुम्ही पत्र जरा लिहा ना, त्या पत्रामध्ये सांगा मना एव्या ही सोय नाही, हातान पैका नाही ना घेव्याला कोणीतरी येजो. मना एव्या ही सोय नाही, हातान पैका नाही ना घेव्याला कोणीतरी येजो.
महेश शकुंतला बाय ग, तू जास्ती नको घेऊ ग, मी चिठ्ठी तुई नेन ग, पत्राला then ग, ना माहेरचा निरोप घेऊन येन ग, मी चिठ्ठी तुई नेन ग, पत्र राहायला then ग ना माहेरचा निरोप घेऊन येन ग.
DJ, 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 Shravan, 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 Shravan. Valmik Nagar, Valmik Nagar, Valmik Nagar. DJ, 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 DJ. Shravan, Shravan, Shravan. Shravan, Shravan, Shravan. Valmik Nagar, Valmik Nagar, Valmik Nagar.